दरम्यान ह्या संदर्भातला रिपोर्टर आपण बघणारच आहोत, पण आत्ताची एक सगळ्यात मोठी बातमी, व्यावसायिक सुशील केडियांचं Raj Thackeray थेट आव्हान, टॅग करत केडियांनी ट्वीट केलंय आणि त्या संदर्भात आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. यशवंत किल्लेदार मनसे नेते आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. यशवंतजी, Raj Thackeray थेट आव्हान दिलेलं आहे, मी मराठी शिकणार नाही, तुम्ही काय करणार ते बोला, थेट सवाल त्यांनी विचारलाय, तुमचं काय उत्तर?
अहो, यांना फूस आहे हो, या लोकांना फूस आहे शासनाची. शासनावर जे सत्ताधारी आहेत ना त्यांची ही फूस आहे. आता ही सगळी पिळावळ आता अचानक कुठून उठली सगळी? ते पुन्हा ते काहीतरी बीजेपीचे कोणीतरी ते मंत्री आहेत, ते हिंदू मुस्लिम वाद पेटवतायत. विषय काय आहे? विषय साधा आहे की तुम्ही महाराष्ट्रात आहात तर तुम्हाला मराठी यायला हवी, ही माफक अपेक्षा आहे आणि ही असणं चुकीचं नाहीये. उद्या उठून तुम्ही दक्षिणेत गेला तर दक्षिणेत तुम्हाला या अशा पद्धतीचे ट्विट करू शकाल का हो तुम्ही? तुम्हाला केवळ काय, मला वाटतं केवळ संरक्षण हवं पोलिसांचं म्हणून तुम्ही ट्विट करताय का, की कोणी कोणी फूस लावली आहे म्हणून ट्विट करताय? काय झालं आहे की मराठी भाषेसाठी काही मराठी बांधव एकत्र आलेत ना, हे कुठेतरी याचा धसका घेतला या लोकांनी आणि ह्या धसक्यापोटी आता हे नको तर त्याला रंग द्यायचं, झालेलं वातावरण जे तयार झालं ते बेरंग करायचं, हा याचा सुप्त हेतू आहे. खरं तर मराठी तुम्हाला यायलाच हवं. तुम्ही जेव्हा महाराष्ट्रात येता, उद्योगधंदा करता, इकडच्या महाराष्ट्रातल्या सुख येऊन तुम्ही समृद्ध होता व्यवसाय करून, तर तुम्हाला इकडे एक माफक अपेक्षा आहे ना की तुम्हाला मराठी आली पाहिजे आणि तुम्ही तो सन्मान महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्रातील मातृभाषेचा सन्मान राखायला पाहिजे. एवढा तर सौदार्य औदार्य असायला हवं की नको? आणि हे आता हे एक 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 उठतायत, ह्याला हे शासनाची फूस आहे. माझं तर असं म्हणणं आहे की शासनाने पुढाकार घेऊन याच्यावर काय तो निकाल लावायला हवा खरं तर. तर तसं न होता शासन यांना फूस लावून हा विषय कुठेतरी भरकटायचा प्रयत्न करतायत.
यशवंतजी, तुम्ही म्हणता की शासनानं पुढाकार घ्यायला हवा, शासनानं निकाल द्यायला हवा, पण ट्विटमध्ये त्यांनी थेट Raj Thackeray आव्हान दिलंय. मनसेनं काय पुढाकार घेऊन काय निकाल लावेल मनसे, काय वाटतं तुम्हाला? कारण त्यांनी तुम्हाला विचारलंय थेट.
मनसेने आतापर्यंत स्वतःहून कधीही कोणाला डिवचलेलं नाही, पण समोरून जर ऍक्शन झाली तर रिॲक्शन नक्कीच मिळणार. म्हणजे मीरा रोडला झालं, काय आवश्यकता नव्हती त्या व्यापाऱ्याला उद्धटपणे उर्मटपणे बोलायची. आता ह्यांच्या ट्विटमध्ये पण मुजोरीच दिसते नाही, मग अशा मुजोर लोकांना कसं ठेचायचं हे मनसैनिकांना चांगलं माहिती आहे.
कारण त्यांनी ट्विट करताना जसा जो तुम्ही मुद्दा मगाशी मांडला की त्यांनी स्पष्ट सुरुवातीलाच लिहिलं की 30 वर्ष मी राहिलो तरी महाराष्ट्रात राहून, मुंबईत राहून मला मराठी येत नाही आणि मी प्रतिज्ञा घेतो की मी मराठी शिकणार नाही, म्हणजे येत तर नाहीच आहे वरून शिकणारही नाही अशी प्रतिज्ञा घेतली आणि पुढे क्या करना है बोल, एकेरी शब्दात थेट Raj Thackeray आव्हान.
तर त्याला कळेल ना, काही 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 क्षणातच, काही काही तासातच त्याला कळेल.
निश्चितच यशवंतजी, धन्यवाद आपण NDTV मराठीला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आपण बघितलं की मनसेची आता भूमिका देखील समोर येते. यशवंत किल्लेदार मनसेचे नेते NDTV Marathi सोबत जोडले गेलेले होते <clears throat> आणि सुशील केडिया यांनी जे राज ठाकरेंना आव्हान दिलेलं आहे त्या आव्हानावर आता यशवंत किल्लेदार यांनी प्रतिक्रिया दिली. अगदी काही क्षणांमध्ये, अगदी काही तासात केडिया यांना मनसेची काय भूमिका आहे, मनसेची काय प्रतिक्रिया आहे हे कळेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान आपण बघतोय की सुशील केडिया यांनी राज ठाकरेंना आव्हान दिल्यानंतर आता मनसेकडनं देखील तिखट प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. सुशील केडिया यांनी जे ट्वीट केलेलं आहे ते ट्वीट आता सर्वदूर पसरलेले आहे. त्या ट्वीटवर देखील आता मनसैनिक आक्रमक होताना आपल्याला बघायला मिळत आहे, कारण हे ट्वीट थेट राज ठाकरेंना टॅग करून लिहिलेलं आहे. आपण पुन्हा जर बघितलं तर गेले काही दिवस सातत्यानं अशा घटना घडतायत, मनसैनिक कुठेतरी आक्रमक झालेले आहेत आणि ज्याप्रमाणे आता यशवंत किल्लेदार NDTV मराठीशी बोलत होते, त्यांनी सांगितलं की गेल्या काही दिवसात मीरा भाईंदरमध्ये काय झालं हे आपण पाहिलेलं आहे. मनसे स्वतःहून कधीच ऍक्शन घेत नाही, पण जर समोरून आम्हाला डिवचलं गेलं तर ऍक्शनवर रिॲक्शन येणारच, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. ट्वीट हे काय केले ते आपण बघूया. मराठीत ट्वीट केलेलं आहे. आता मराठी भाषा न शिकणं हा त्यांचा अपमान नाही, पण मराठीच्या नावाखाली हलक्या दर्जाचं राजकारण आणि गुंडगिरी करणं हा त्यांचा अपमान आहे हे निश्चित. कालचं ट्वीट आहे, काल संध्याकाळी 7:15 वाजताचं ट्वीट आहे साधारण. आपण बघतोय की काल त्यांनी मराठी ट्वीट केलेलं होतं, मराठी टाईप करून मराठी फॉन्टमध्ये हे ट्वीट केलेलं आहे. मात्र आज असं ट्वीट केलेलं आहे की 30 वर्ष राहून मला मराठी येत नाही. ही 2 दिवसातली सुशील केडिया यांची भूमिका. काल एकीकडे मराठीमध्ये ट्वीट करायचं, पुन्हा एकदा त्यात मनसेला टोलाच आहे. मराठी भाषा न शिकणं हा त्यांचा अपमान नाही, पण मराठीच्या नावाखाली हलक्या दर्जाचं राजकारण आणि गुंडगिरी करणं हा त्यांचा अपमान आहे हे निश्चित. नाव न घेता टोला लगावलेला आहे, हलक्या दर्जाचं राजकारण सुद्धा म्हटलंय आणि गुंडगिरी सुद्धा. मनसेच्या या सगळ्या कार्याला काल जो काही प्रकार घडत होता मीरा भाईंदरमध्ये, विशेषतः परवापासून जो घडलाय त्यावर त्यांनी काल ट्वीट केलेलं होतं. आणि काल ट्वीट असं केल्यानंतर आजचं ट्वीट, मुंबईत 30 वर्ष राहूनही मला मराठी येत नाही आणि तुमच्या वाईट वागणुकीमुळे मी असा निश्चय केलेला आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे पुन्हा एकदा ह्याचं खापर सुद्धा त्यांनी मनसेवरच फोडलं की जोपर्यंत तुम्ही लोकांसमोर मराठी माणसांची काळजी घेण्याचं नाटक कराल तोपर्यंत मी प्रतिज्ञा घेतो की मी मराठी शिकणार नाही, काय करायचंय बोल. थेट आव्हान दिलेलं आहे राज ठाकरेंना, थेट आव्हान दिलेलं आहे मनसैनिकांना. आता मनसैनिकांची प्रतिक्रिया काय येते हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. अर्थात यशवंत किल्लेदार आपल्याशी बोलले, त्यांनी एकीकडे या सगळ्याचं राजकारण होते असं म्हटलं, शासनानं ह्याचा कुठेतरी निकाल लावला पाहिजे, या सगळ्यांवर चाप बसवला पाहिजे असं म्हटलंय. पण एकीकडे शासन जोपर्यंत निकाल देईल तोपर्यंत मनसे आपल्या भूमिकेने यांना उत्तर देणार आहे, अशी थेट प्रतिक्रिया यशवंत किल्लेदार यांनी दिलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की सुशील केडिया यांना अगदी काही क्षणामध्ये, काही तासांमध्येच मनसेची प्रतिक्रिया काय असणार आहे, त्या ट्विटचं उत्तर काय असणार आहे हे केडिया यांना अगदी काही तासामध्ये कळेल. आणि त्याचमुळे कदाचित असेल सुशील केडिया यांनी काही वेळापूर्वी संरक्षणाची देखील मागणी केलेली आहे. यशवंत किल्लेदार यांनी त्यामुळे सुद्धा म्हटलं की कदाचित त्यांनी सुरक्षेची मागणी केलेली होती, थेट सुरक्षेची मागणी करायला पाहिजे होती, अशा पद्धतीचे ट्विट नको करायला पाहिजे होतं. मात्र यशवंत किल्लेदारांची जरी प्रतिक्रिया असली तरी आतापर्यंत आपण बघितलं तर सगळेच मनसैनिक आक्रमक झाले. सोशल मीडिया जर आता आपण बघितला तर मनसैनिक प्रचंड आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहेत. ज्या पद्धतीनं ही भूमिका घेतली गेली आहे, ज्या पद्धतीनं Raj Thackeray ंना थेट टॅग करत त्यांनी आव्हान दिलेलं आहे, त्यावरनं मनसे आता आक्रमक भूमिका घेईल हे निश्चित मानलं जात आहे. पोस्ट केल्यानंतर आता केडियांकडनं सुरक्षेची मागणी देखील केली जाते आणि पुन्हा एकदा यशवंत किल्लेदार यांनी काही तासांमध्ये काही घडेल हे लवकरच केले सांगितले. त्यामुळे पुढचे काही तास अत्यंत महत्त्वाचे असणार आहे या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं काय घडतं हे जाणून घेण्यासाठी, कारण मराठी शिकणार नाही काय करायचं ते करा अशी थेट भूमिका आपण घेतलेली आहे. एकीकडे आपण मनसेची भूमिका बघितली तर ते सातत्याने याच्यात कुठेतरी राजकारण पाहतायत, भाजपवर टीका करतायत, भाजप हे सगळं घडवून आणताय, कुणाची तरी उद्योजकांची फूस आहे असं म्हणतायत.
सरचिटणीस संजय जामदार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतो. एक ट्विट सध्या चर्चेचा विषय झालेला आहे मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये हे ट्विट पाहायला मिळते. सुशील केडिया करून एक मुंबईतले व्यापारी आहेत, त्यांनी थेट मनसेला आणि Raj Thackeray नाच आव्हान दिलेलं आहे की मी 30 वर्षापासून मुंबईत राहतो तरी मी मराठी बोलत नाही आणि क्या करना है बोल, अशा पद्धतीचं ट्विट जे आहे ते त्यांनी केलेलं आहे.
कोण हा केडिया देडिया, याची हिंमत आहे का?
हां हां हां
हा राजसाहेबांना आव्हानाची भाषा करतोय.
हां.
फालतू माणूस आहे. या महाराष्ट्रामध्ये, हे महाराष्ट्र राज्य हे मराठी माणसांचं आहे आणि 30 वर्ष राहून जर त्याला मराठी येत नसेल तर हा माज आहे ना, हा माज हे मनसैनिक आम्ही उतरल्याशिवाय राहणार नाहीये. त्याच्या जी मध्ये डी असेल ना, त्यांनी आव्हान आम्हाला करावं. राजसाहेब खूप लांब आहे तो, आणि ही भाषा करणारे ह्याच्यासाठी हा राग आमचा आहे. राजसाहेबांचा राग जो आहे ना तो ह्या गोष्टीसाठी आहे की ही ह्यांची मजल इथपर्यंत गेलेली आहे, ह्यांची हिंमत कशी होते?
30-30 वर्ष राहून पण मराठी भाषा येणार आहे, वरून मुजोरी करत ट्विट केलेलं आहे.
अरे मुजोरी म्हणजे हरामखोरपणा आहे. ह्याच गोष्टीसाठी आम्हाला राग आहे की एवढे वर्ष राहून इथे मोठे होऊन प्रचंड पैसा कमवून तुम्हाला भाषा येत नाही की तुम्हाला संस्कृती काय आहे, आमची अस्मिता काय आहे, हे जे तुम्ही जर आमच्या अस्मितेला आणि संस्कृतीला ठेच लावण्याचा प्रयत्न केलात ना तर याद राखा, गाठ आमच्या मनसैनिकांच्या, राजसाहेबांच्या सैनिकाची आहे, सोडल्याशिवाय राहणार नाही या असल्या फालतू गोष्टी.
आपल्यासोबत थेट सुशील केडिया जोडले गेले आहेत. सुशीलजी, तुम्ही ट्विट केलेलं आहे, तुमची नेमकी भूमिका सांगाल, नेमकं काय आव्हान आहे तुमचं?
ओके.
सुशीलजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हा बोल सेठ.
सुशील केडिया आपल्यासोबत जोडले गेले. सुशीलजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? ही नेमकी तुमची काय भूमिका आहे, तुमची नेमकी काय मागणी आहे, काय आव्हान दिलंय तुम्ही, एकदा सांगाल स्पष्टपणे?
हा सेट आपल्या इकडे आता कथा बाजार नका सेटमध्ये इकडे आता मुंबईचे आहे.
सुशीलजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? तुमची एकदा नीट भूमिका सांगाल, नेमकं काय ट्विट आहे तुमचं?
और क्या है, बात करते करते नहीं चाहिए। हो आता करतो मैं.
सुशीलजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? खरंच ऐकू येतोय आवाज की काय नेमकं तुमची भूमिका एकदा इथे स्पष्टपणे सांगा, NDTV मराठीच्या माध्यमातून सांगा. राज ठाकरेंना किंवा मनसैनिकांना तुम्ही काय आव्हान दिले, तुम्ही काहीतरी प्रतिज्ञा घेतली असं कळतंय.
Raj Thackeray आपल्याच्या ठीक आहे. Raj Thackeray आपल्याच माणसं आहे. अरे भूमिका आपल्या मुंबईमध्ये चालवतात त्यांनी. हा त्यांच्यामध्ये आम्ही इकडे राज ठाकरेचे माहित बॉडीगार्ड होता पहिल्यामध्ये, माहित आहे.
सुशीलजी, नेमकं माझ्याशीच बोलताय?
मेरे को लेट हो गया.
सुशीलजी, तुम्ही राज ठाकरेंबद्दलच बोलताय, फक्त ते इथे NDTV मराठीवर बोला.
हा मराठीमध्ये बोलतो. राज ठाकरेचे बॉडीगार्ड होता कृष्णा चिले साहेबला गोपाळ रजवाडी Raj Thackeray त्यांनी बॉडीगार्ड होता. और सोडले मग इकडे आले आता कथा बाजार नका स्टेटमध्ये.
सुशीलजी, कदाचित माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल किंवा तुम्ही जी भाषा बोलताय ती मला कळत नाही. आपण आपल्यासोबत अविनाश अभ्यंकर जोडले गेलेले होते, पुन्हा आपण त्यांच्याशी जोडण्याचा प्रयत्न केला जाऊया. केडियाजी, मी तुम्हाला पुन्हा एकदा स्पष्टपणे विचारतो, तुमचं ट्विट आम्ही आता नेमकं वाचलेलं आहे, त्यावर आता बराच वादंग उठतोय. तुमची भूमिका एकदा स्पष्टपणे NDTV मराठीच्या माध्यमातून राज ठाकरेंपर्यंत पोहोचवा, काय म्हणणं आहे तुमचं?
Raj Thackeray मध्ये पोहोचले आपले Raj Thackeray आपले आशीर्वाद आशीर्वाद मध्ये आमचे. हा त्यांच्याकडे आहे Raj Thackeray मध्ये. हा भूमीच्या आपला इकडे मुंबईमध्ये हा तर भूमीच्या आपला राज ठाकरे मध्ये जॉईंट मध्ये आहे आम्ही.
कदाचित सुशील केडिया आपल्यासोबत जोडले गेले आहेत, पण ते आपल्याशी सध्या बोलत नाही, पण अर्थात राज ठाकरेंबद्दलच बोलतायत. त्यांची राज ठाकरेंबद्दलची नेमकी काय भूमिका आहे, पुन्हा एकदा थेट त्यांच्याशी जोडले जाण्याचा प्रयत्न करू आणि त्यांच्याकडनं त्यांची बाबी प्रतिक्रिया घेऊच. दरम्यान आपण बघतोय की राज ठाकरेंना टॅग करत आता केडियांनी ट्विट केल्यानंतर वातावरण चांगलंच तापलेलं आहे. राजकीय माध्यमातून प्रतिक्रिया आता तीव्र प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत, विशेषतः मनसैनिकांकडनं तिखट प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आपल्याला बघायला मिळत आहेत. सोशल मीडियावर तर मनसैनिक आक्रमक झालेले आहेत. केडियांचं ट्विट आता सर्वदूर पसरलेलं आहे. मनसैनिकांकडनं थेट आक्रमक भूमिका मांडली जाते. दुसरीकडे आपण काही मनसे नेत्यांशी जोडले जाण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी देखील सांगितलं येत्या काही क्षणात केडियांना कळणार आहे की नेमकी मनसेची भूमिका काय असणार आहे. नेमकी काय भूमिका असणार आहे विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की गेल्या काही दिवसांमध्ये मीरा भाईंदरमध्ये जी मनसेची भूमिका बघायला मिळाली तशीच भूमिका याही बाबतीत असेल. पुन्हा एकदा सुशील केडिया आपल्यासोबत जोडले गेले आहेत. केडियाजी, तुमचं ट्विट आम्ही वाचलं, नेमकी तुमची काय भूमिका आहे NDTV मराठीच्या माध्यमातून मांडून थेट Raj Thackeray पोहोचणार आहे, सांगा.
क्या गड़बड़ कर रहा नहीं, करते रहो, बात करते रहो. नहीं ले अब पूरा काम बिगड़ जाए. 35 साल घर का.
केडियाजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? माझा प्रश्न कळतोय तुम्हाला?
हा प्रश्नाचा और जबाब देणार आहे आता. किती टेन्शन घेऊ नका.
हा द्या, उत्तर द्या. काय आव्हान दिलेलं आहे तुम्ही, काय भूमिका आहे तुमची?
आपल्या मराठी माणसामध्ये, आपले मराठी माणसामध्ये आपल्या Raj Thackeray आता आणि दुसरे आता भूमीचे आता जबाब पुछतोय तिला यार, मत काटू नका.